श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रि महादेवाच्या कृपेने या राशींना मिळणार बक्कळ पैसा. महाशिवरात्रि या दिवशी अद्भुत योग जुळून आल्यामुळे या भाग्यवान राशींना मिळणार बक्कळ पैसा. या राशी महादेवाच्या कृपेने होणार श्रीमंत. महाशिवरात्रि हा सण अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्रि या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा उत्सव म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवशंकरांसाठी उपवास, व्रत, उपासना केली जाते. तसेच यंदाची महाशिवरात्रि ही काही राशींसाठी अतिशय खास ठरू शकते. महादेवाच्या कृपेने या राशींना लाभ मिळण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रि हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षात चतुर्थ तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवशंकरांची अगदी मनोभावे सेवा, पूजा, आराधना केली जाते. अगदी या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेकही केला जातो. या महाशिवरात्रीला अगदी तीनशे वर्षांनी अद्भुत असा योग जुळून आलेला आहे असे ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले गेले आहे. तर महाशिवरात्रि या दिवशी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सुयोग हा जुळून आलेला आहे. तर पहाटे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सर्वार्थ सिद्धी योग हा सुरू होणार आहे. हा शुभ योग पहाटे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंतचा आहे, ज्यामुळे काही अशा भाग्यवान राशी ठरणार आहेत की ज्यांच्यावर भगवान शिवशंकरांची कृपा ही बरसणार आहे. तर या भाग्यवान राशी कोणत्या याबद्दल आपण जाणून घेऊयात. मेष रास. या महाशिवरात्रीपासून मेष राशीच्या लोकांवर भगवान शिवशंकरांची कृपा बरसणार आहे. त्यांची जी अडकलेली कामे होती तर ती लवकरात लवकर मार्गी लागणार आहेत आणि पूर्ण होणार आहेत. जर तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुम्हाला अडकलेले पैसे देखील या काळात मिळू शकणार आहे. जी मंडळी ही नोकरीच्या शोधात असेल तर त्यांना नोकरीच्या चांगल्या संधी चालून येणार आहेत. त्यामुळे यंदा ही महाशिवरात्रि मेष राशीच्या लोकांसाठी खूप खास राहणार आहे. मिथुन रास. यंदाची ही महाशिवरात्रि मिथुन राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ ठरणारी आहे. मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातून मोठा नफा होण्याची शक्यता आहे. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती ही देखील मजबूत आणि बळकट होण्याची शक्यता आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांवर भगवान शिवशंकरांची कृपा बरसणार आहे. या काळामध्ये त्यांना विशेष आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे.
जी मंडळी अविवाहित असतील तर त्या व्यक्तींना चांगल्या ठिकाणचे स्थळ हे चालून येणार आहे. कुटुंबातील वातावरण हे अगदी आनंदी आणि उत्साही राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाची ही महाशिवरात्री ही सिंह राशीच्या लोकांसाठी खूपच भाग्यवान ठरणारी आहे. श्री स्वामी समर्थ.